मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. डीपीतील शॉर्ट सर्किटमुळे तीन कुत्र्यांच्या पिलांचा मृत्यू. राधाकृष्णनगर परिसरातील घटना. उघड्यावर असलेल्या तारा आणि डीपीचा लवकरात लवकर विद्युत विभागाने बंदोबस्त करावा, भाजपा सदस्य श्रावण शिंदे यांची मागणी. राधाकृष्णनगर परिसरामध्ये विद्युत विभागाची मोठी डीपी आहे. ही डीपी भर रस्त्यात आहे. या डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळे तीन कुत्र्याच्या पिलांचा मृत्यू झाला आहे. यामुळे परिसरातील नागरिक संतप्त झाले आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या कुत्र्यांच्या पिल्लांना डीपीतून शॉक लागला आणि कुत्रे मृत्युमुखी पडले. याच रस्त्यावर लहान मुले खेळतात, वाहतुकीची वर्दळ असते. या डीपीतून शॉर्ट सर्किटमुळे जर एखादा नागरिक, लहान मुले, महिला यांच्या संदर्भात काही दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे सदस्य श्रावण शिंदे यांनी उपस्थित केला आहे. विद्युत विभागाने या डीपीला सुरक्षित करावे, अन्यथा मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असेही श्रावण शिंदे यांनी सांगितले. राधाकृष्णनगर परिसरातील विद्युत तारा या भूमिगत करण्यासाठी आमदार सौ सीमाताई हिरे यांना निवेदन देण्यात येणार असल्याचेही यावेळी नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्ते श्रावण शिंदे यांनी सार्थक न्यूजला सांगितले.
राधाकृष्ण न परिसर राधाकृष्ण नगर येथील परिसरातील या डीपीच्या करंटमुळे ना आणि या ज्या उघड्या त- वायरी आहेत यांच्यामुळे आज दोन कुत्र्यांच्या पिल्लांचा जीव गेलेला आहे. तर लवकरात लवकर M S C D C एलनी या प्रकरणाची दखल घ्यावी. एकतर ही डी पी हटवण्यात यावी किंवा याला आहे ना सेफ्टी गार्ड लावून लवकरात लवकर याचा तुम्ही बंदोबस्त करण्यात यावा. माणसांची मुलं वगैरे जर समजा तिथं गेले असता एखाद्याची जीवितहानी होऊ शकते. तर याला आहे ना पूर्ण कारणीभूत आपले M S C M S C D C L राहील. तर लवकरात लवकर नागरिकांची, महिलांची मागणी आहे की लवकरात लवकर या प्रकरणाची दखल घेऊन या- याला सेफ्टी गार्ड वगैरे बसवण्यात यावे किंवा ई डी पी लवकरात लवकर शिफ्ट करण्यात यावे. तसे निवेदन आम्ही सीमाताई हिरे आमदार कार्यसम्राट त्यांच्याकडे पण देणार आहेत. आणि आम्ही जर या गोष्टीचा जर बंदोबस्त झाला नाही तर आम्ही लवकरात लवकर मोठे जन आंदोलन उभारू. कारण पुढे ना एखादी जीवितहानी झाली तर त्याला आहे ना तो एखाद्याचा जीव गेला तर आपण तो परत नाही आणू शकत. आज आपण दोन चार कुत्र्यांचे पिल्लं जे एक्सपायर्ड झालेले आहेत करंट लागून, त्याची दखल घेऊन पुढे मोठी जीवितहानी होऊ नये याची दखल घेण्यात यावी आणि आम्ही लवकरात लवकर याच्या विरुद्ध जन आंदोलन करणार आहोत. आम्हाला फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण निकाली लागलेलं पाहिजे. त्यावर आमचं पूर्ण महिलांचं आहे ना लक्ष आहे आणि आम्ही लवकरात लवकर त्या वतीने आमचं पूर्ण प्रक्रिया चालू आहे.
आता एम एस सी बीमध्ये तुम्ही काही निवेदन वगैरे देणार आहे की या संदर्भात?
हो, आम्ही जे मोरे सर आहेत इंजिनियर, त्यांच्याकडे आज निवेदन देणार आहोत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने पण आम्ही लवकरच आजच्या आज तिथं जाऊन हे निवेदन देणार आहोत आणि आम्हाला याचा खूप फास्ट ट्रॅकमध्ये निकाल पाहिजे आहे. आणि ही माझीच नाही, पूर्ण आमच्या आहे ना महिला वर्ग इथे आले होते, त्यांची सर्वांची ही मागणी आहे. तर तुम्ही महिलांचं पण आहे ना म्हणणं ऐकून घ्या. सकाळी सकाळी ना आमच्या आहे ना राधाकृष्ण नगर परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि खूप छोट्या छोट्या पिल्लांना करंट लागलेला आहे. तर त्यांना पण एक आहे ना जीव आहे. आपण या प्रकरणाची दखल घेऊन इथून पुढे जीवितहानी होणार नाही कोणाची मनुष्याची, याचं लवकर प्र- दखल घेऊन तुम्ही हे प्रकरण निकाली काढण्यात यावे.
कृष्णनगर येथे राहतो. आम्हाला या डिक्की डिप्पीचे खूप प्रॉब्लेम आहे. लहान मुलं खेळता. आज कुत्र्यांचा मुख्य प्राणीचा जीव गेला तिथे, तर तसं एखादं लहान मुलगं गेलं तर काय होईल? ही डिप्पी लवकरात हटवण्यात यायला पाहिजे असं आमची नम्र विनंती. आमच्या गल्लीत कोणीच दखल घेत नाही. आता नानांनी एवढे लोक जमा केले, नाना सांगताय तर डिप्पी हटल, तर तेवढं करावं. शरद शिंदे या नानांनी एवढ्या सगळ्या महिला जमा केल्या, तर तेवढं तुम्ही त्यांची दखल घ्या आणि डिप्पी हटवून द्या आमच्यावाली.
डीपीजवळ आहे ना खूप घाण टाकतात भाजीवाले, आजूबाजूचे लोक पण जिथं दिसतं तिथं घाण टाकून निघून जातात. तर कंपाऊंड वगैरे करायची तयारी करायला पाहिजे त्यांनी. आणि इतकी घाण राहते ना तर आवरायला सुद्धा कोणी तयार होत नाही तिथं. तेवढं सहकार्य करायला पाहिजे.
तुम्ही ज्या वायरी टाकलेल्या आहे बुवा खाली अंडरग्राऊंड, ते वायरींची अजून काही दखल घेतलेलीच नाही आहे. त्याचा पण आम्हाला त्रास होतो का नाही? मग म्हणून डीपीला ते करंट उतरता येईल, ते चार जीव गेलेले आहे कुत्र्यांचे. आणि.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.